पण हिंदवी स्वराज्याची संस्थापना करेल साधे आणि आजचा तरुण पण गाडीवर लिहितो राजे राजे पुन्हा जन्माला या आजचा तरुण गाडीवर राजे तुमची धर्माला गरज राजे पुन्हा जन्माला या म्हणतात दादा राजे जन्माला येतीलही पण पण राजांना बोलवण्याच्या अगोदर गरज आहे ती जिजाऊ मासाहेबांची मला येत असेल तर माता पिता तयाची या बरोबर आहे ना आपली हिता जो असे जागता माता पिता तयाची या कुडी कन्या पुत्र होती जे सात्विक याचा हरिक वाटे देवा नाही का मुलगा जर कर्तब जन्माला येत असेल तर त्याच्या माय बाप्पाला धन्यता पण धन्यता देण्याजोगा मुलगा जन्माला येणं गरजेचं आहे धन्यता देण्याजोगा मुलगा जन्माला येणं गरजेचं आहे नाहीतर आता सध्या असं चाललंय महाराज आते आता पोरगा काय आमना आत्माशे का आपल्या हातातच आहे कारण मायबापांची कुक जर पवित्र असेल तर मुलं चांगले जन्माला येतात या या चा आज याच्यामध्ये अजिबात तीळ त्रि, त्रि, मात्र शंका ठेवायची नाही मायबापांची कुक पवित्र असेल तर पोरं चांगले जन्माला येतात तुम्ही म्हणसान महाराज असं कसं हो जर दिवस गेल्याच्या नंतर आपल्या अंगी संस्कार चांगले असतील आपण ग्रंथ वाचले आपण जर का चांगले सिरियला भगवंताच्या संतांचं चरित्र वाचलं टी व्ही बघू नका असं म्हणणार नाही आस्था चॅनल आहे संस्कार चॅनल आहे त्याच्यावर कथा चालतात ते बघायचं बर ना हो तुम्ही जर का दिवस गेल्यावर जर का भगवंताच्या कथा ऐकत असताना कथा वाचत असताना ग्रंथ वाचत असान तर नक्कीच आपल्या पोटी येणारा चांगला मुलगा जन्माला येईल बरोबर आहे की नाही हो थोडं वाईट वाटेल माझ्या माया माऊलींना थोडं फार बाकीने बहिणीशले पटी जाईल नाही माय खरं सांगत तो तो कितला का नीचू ना आपण खरं सांग आपल्या संस्कार लेकरांमध्ये उतरतात नाही का म्हणून आपण आपली खूप पवित्र ठेवायची तुम्ही महाराज महाराजे कसं शक्य आहे मायबापांचे संस्कार लेकरांमध्ये उतरतात त्याच्यासाठी मला एक विनोदात सांगायचं आवडतं माझं कीर्तनातून मी विनोदाची झालर लावूनच पटवण्याचा प्रयत्न करतो खरं म्हणजे कीर्तन म्हणजे टाईमपासचं साधन नाही आहे कीर्तन म्हणजे विनोदाचं साधन नाही आहे पण विनोदाचा सहारा घेऊन मी तुम्हाला पटवण्याचा प्रयत्न करतो लक्षपूर्वक आहे का संस्कार कसे असतात एक पोरगा पोरगाई छोट्या मोठ्या चोऱ्या करत होता लक्षपूर्वक आहे का एक पोरगा छोट्या मोठ्या चोरा करत होता चोऱ्या करायची करा सवय लग्न करण्याच्या वयात आला लग्न करण्याच्या वयात आला लग्न झालं लग्न झाल्याच्या नंतर त्याला बायको भेटली ती पण जरा चोरटीच भेटली हा तो भाऊ चोर होता त्याला बायको बी चोरटी भेटली मग ती काय करे चालता चालता कोणा गलिमाने ताटल्या उपाड दे कोणा वाट्या उपाड दे कोणा डबा उपाड दे आता दोघं चोरट्या आहेत मग यांच्यापुढे संत जन्माला येईल का यांच्यापोटी संत जन्माला येईल का आता पोरीला दिवस गेले दिवस गेल्याच्या नंतर आता डिलिव्हरीची वेळ जवळ आहे बाडनपाची वेळ जवळ आहे पोरीला दवाखान्यात नेलं डॉक्टर साहेबांना चेक केलं म्हटले पुरीचा शिजर करावं हो लागेल आता टेबलावर लेटावलं शिजर झालं शिजर झाल्याच्यानंतर बाड हातात दिलं पोरग बऱ्याच दिवसाच्या नंतर लक्षात आलं पोरगाची मुठच काही सुटत नव्हती पोरांना मुठ धरून ठेवलेली बऱ्याच डॉक्टरांना दाखवलं वैद्यांना दाखवलं पोरग काही काय ना वैद्यांना दाखवलं भगत लोकांना दाखवलं तरी पोरग काय मुठ सोडा ना एक सुज्ञ बाबा आले अरे म्हणली एवढे डॉक्टर केले एवढे वैद्य केले एवढे भगत लोकांना दाखवलं तरी पोरग मोठ सडत नाही एक काम करा ना एखाद्या मानस, दे दे ना मानस ने द्या ना पोराला मानस रोगतज्ञ डॉक्टरांकडे नेलं डॉक्टर हुशार होता डॉक्टर साहेबांच्या गळ्यात दोन तोड्याची सोन्याची चेन होती डॉक्टर साहेबांनी चेन काढली आणि पोराच्या समोरणाशी फिरवली <laughs> दोन तोड्या सोन्याची चेन पोराच्या समोरणाशी फिरवली जशी चैन दी ना पोरगाने सोनानी चेन पटकनी हात सोडा पटकन धरी पण जवळ हात मोक्या करणार पाच ग्राम न्यांगते आतमाई पण तपास करत या समाईत पण शिजर करता करता नरस आत्माई उपाटी कशाचा परिणाम आहे आहे कशाचा परिणाम यो संस्कार जसे तसे लेकर घडतात बरोबर आहे ना मग आता ऐका जिजाऊमा साहेबांच्या पोटी हिरा जन्माला आला राजा छत्रपती शिवराय अरे नुसतच राजा नाही तर माझ्या हिंदू धर्माचा देवांचाही देव जन्माला आलाय विठ्ठल कोणी येऊन गाय कापली रक्ताच्या थारोड्यात दुश्मन नाचलेला मंदिरात गाय कापली रक्ताच्या थारोड्यात दुश्मन नाचतोय आई भवानीच्या मंदिरात गाय कापली रक्ताच्या थारोड्यात दुश्मन नाचत होता आई भवानीच्या मूर्तीच्या हातही तोडले पायीही तोडले इथं आई भवानीलाच सांगत होता अगय जगदंबे अगय भवानी कुणी असेल तुझ्या धर्माचा रक्षक वाचव म्हणले स्वतीला गाय कापली आई भवानीच्या मंदिरात गायक आपली रक्ताच्या थारोड्यात दुश्मन नाचतो आई भवानीची मूर्तीचे हातही तोडले पायी तोडले ताई भवानीला सांगत होता गे जगदंबी अग ये भवानी कुणी असेल तुझ्या धर्माचा रक्षक वाचव म्हणले स्वतीला कोण्या दासीनं बघावं कोण्या दासीनं बघावं जिजाऊ मा साहेबांकडे जावन जिजाऊ मासाहेबांना साहेबांना सांगावं मासाहेब कोणी येऊणा गाय कापली आई भवानीच्या मंदिरात गाय कापली रक्ताच्या थारोडा दुश्मन नाचत होता आणि आई भवानीच्या मूर्तीचे हातही तोडले पायही तोडले ताना आई भवानीला सांगत होता गये जगदंबे जगदंबी ये भवानी कुणी असेल तुझ्या धर्माचा रक्षक वाचव म्हणले स्वतीला म्हणजे जिजोमा साहेबांनी घरातून काढता पाय घ्यावा मंदिरात जावं परिस्थिती बघितली गाय कापलेली मंदिरामध्ये मंदिरात गाय कापलेली हे पोरी हे बहीण हो अक्का बस खाले खालभट कीर्तन मतदान मांगत फिर राही तू বিঠোলো বিঠোলো বিঠালা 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 मंदिरात जावं बघितली परिस्थिती कोणी एवढा ना काय कापलेली रक्ताच्या थारुड्या दुश्मन नाचलेला आई भवानीच्या मूर्तीच्या हातही तोडले पायही तोडले परिस्थिती बघितली जी परिस्थिती बघितल्याच्या नंतर अंगावर क्षार आले भवानी आईकडे बघितलं क्रोध भरे येणाऱ्या बघितलं नाही भवानीला सांगितलं अगय जा कदंबी अग भवानी अगय आई ऐक ना अग दरवड बद आरबुगड

भवानीनं आई भवानीला हक्क मारली अग ये जगदंबे अग ये भवानी अग ऐक ना अगं माझ्या मतारपणाची काठी नको मला कोणी वंशज नको एकच पुत्र देऊ हिंदवी स्वराज्याची संस्थापना करेल असा एकच पुत्र दे माझ्या मतारपणाची काठी नको मला कुल वंशज नको मला एकच पुत्र दे जो हिंदवी स्वराज्याची संस्थापना करेल असा एकच पुत्र दे ऐका ना माय हो जिजाऊ महासाहेबांनी आईकडे मागणी मागितली एकच पुत्र दे पण जो हिंदवी स्वराज्याची संस्थापना करेल असा एकच पुत्र दे काय मागणी मागितली आताची माय मागणी मागते तुम्ही जर मंदिर माग्यात बहिणीसो देव पाहिजे तुम्ही बी मागते तुम्ही पोरणाला गेले जर वर्ष दोन वर्ष वय वैग्यात ना ते देवीले नाही ते देवले सांगते देवबा मनसून बायले किंवा मन आंडेरले काहीतरी कुत्र मांजर होऊ दे रे बा तुम्ही कुत्र मांजर देव पाहिन मागतीस मग देव बा कुत्रच दे बटो पश्नात बुकत फिरत्र <laughs> देव काय करीन तरी बर बरोबर कि न हो अजिबात स्वार्थ नाही मागण्यास देवा एकच पुत्र दे पण हिंदवी स्वराज्याची संस्थापना करेल साधे आणि आजचा तरुण पण गाडीवर लिहितो राजे राजे पुन्हा जन्माला या आजचा तरुण लिहितो गाडीवर राजे तुमची धर्माला गरज आ राजे पुन्हा जन्माला या म्हणतात दादा राजे जन्माला येतील पण पण राजांना बोलवण्याची अगोदर गरज आहे तिची जिजाऊ मा राजे राजे जेव्हा तुम्ही जन्माला आलात ना राजे जेव्हा तुम्ही जन्माला आलात तेव्हा एक जिजाऊ मासाब होती जी तुम्हाला पदर आड घालून दूध पाजत होती राजे राजे जेव्हा तुम्ही जन्माला आलात ना तेव्हा एक जिजाऊ होती जी तुम्हाला पदर आड घालून दूध पाजत होती आता सध्याच्या जिजाऊंकडे पदरच शिल्लक नाही राजे जन्माला जीव नका थोड काही काही बायांना वाईट वाटेल काही काही बहिणींना वाईट वाटेल पर ताई राग आला तर येऊ दे कारण आमच्या संतांची शिकवण आहे बुडत हे जण न देखवे डोळा येतो कडवडा म्हणून या तुम्हाला बोलून तुमचा अपमान करण्यासाठी रवी किरण आलेला नाहीये पण माझ्या धर्माचे नियम सांगायला अजिबात हाय काही करत नाही कोणाला राग आला तर तुम्ही माझं काय करून घेणार आहे तुमले राग उन्हा तुम्ही मला काय करत पुढली तारीख देवात नाही यांवर काय करशात तुम्ही म्हणा आणि पुढली तारीख नि पट्ट्याल गरजच नाही कारण आपली दुकानच आहे व्यवहारी गिरायकशी कमीच नाही आपण तोल तो जीवन जगतत नाही सत्यता मांडायची राग आला तरी येऊ दे पण राग ज्या ताईला येत असेल त्या ताईने एकांत मध्ये बसायचा प्रश्न करायचा रवी किरण माझा भाऊ आहे आणि जर का मोठा भाऊ काहीतरी शिकवतोय तर माझ्या ताईने चूक सुधारायला पाहिजे मालदोष देण्यापेक्षा विठल राजे राजे जेव्हा तुम्ही जन्माला आला तेव्हा एक जिजाऊ साब होती जी तुम्हाला पदार घालून उत्पादत होती सध्याच्या जिजाऊंकडे पदर शिल्लक नाही राजे जन्माला येऊ नका तुम्हाला सांगतो माया हो डोक्यावरचा पदर आपला संस्कार शिकवतो डोक्यावरचा पदर आपली राज लाज राखतो आपली इज्जत वाढवतो म्हणून प्रत्येक माझ्या बहिणीला या गरीब भिकारी भावाची मागणी असेल की लग्न झालेल्या स्त्रीनं कमीत कमी सासरमध्ये डोक्यावर पदर ठेवला पाहिजे ही आपली संस्कृती आहे आपली संस्कृती आहे डोक्यावर पदर डोक्यावर पदर आलेल्या अतिथीचा आदर सासू सासऱ्यांची कदर आणि पतीच्या सेवेला हजर तिलाच म्हणावं इंडियन मदर बोलणं समजे राह ना, ना? आठ जवळ जवळ बट्यात म्हणे माया बहिणीस ना डोकावर पदर हे बा वा। मस्त वाट राह ना मला मनाची बी लागे आले लिहिले हो बहिणी सोन डोकान पदर लिहा मग काय नुकसान आहे का जर आपला राजा स्नेम माय बिगर पदरनी राह नी जिजाऊ मासाहेब पदरली आहेत मग आपण कोण शेतच बरोबर आहे का नाही अखो बरं राजे छत्रपती शिवरायांच्या आईला तुम्ही बघितलं नसेल आपल्या जगाच्या माय म्हणल्या तरी वावगं ठरणार नाही हो आपल्या खास करून महाराष्ट्राच्या हो माय म्हणायला अजिबात वावगं ठरणार नाही त्या मायनं ना डोक्यावर पदर घेतला कदाचित काही लोकांना असं वाटत असेल ते आम्ही बघितलं नाही मग तुमच्या डोळ्यात एखादं उदाहरण सांगतो राष्ट्रपती झाल्या माय आपल्या कानादेशाची मुलगी आणि कान्या देशाची सुना त्या मायनं डोक्यावरचा पदर पडू दिला नाही त्या मायचं नाव काय राष्ट्रपती झाली माय डोक्यावरचा पदर पडू दिला आणि माया हो राग नाही राहणार ना तुमले मना बोलेल खर ना <coughs> खरंच ना बहिणी माय छान राग दर्जात बी हो बहिणी सोन दखा तुमले राग कसं नाय वर म्हण खरं बोलान सौ वैसे बिनकामा राहणार नाही कसं ना काय काय लोकशले ना स्वतःने नजरने स्वतः डोळ्या जायला गान स्वतःला दिखत नाही कोणीतरी देखाडस तो वय समजाच म्हण डोळ्यामा गाण जायल जायला असं बरोबर आहे ना स्वतःच्या डोळ्यातली घाण स्वतःला दिसत नाही मग आता मी घाण दाखवायला आलोय माय आपला काना देशनी पोर घे राष्ट्रपती वै घे तरी डोक्यावर ना पदर पडू दे ना आणि मन बहीण बचत गटनी मिटिंगले जासने पलो तीरपाखोशिलेस हो बहीण तू बचत गटनी मिटिंगले जास हो काकू तू खिचडी वाटस हो बहीण हा अटे राष्ट्रपती पदर लेस। आपला संस्कार आहे त्या बरोबर आहे का नाही लिवायला पाहिजे ना पदर पदर कितला किती नाही ऐका जर जिजाऊमा साहेब पदर पडू देत नव्हत्या राजे छत्रपती शिवरायांची आई साहेब पदर पडू देत नाही पदराची काय किंमत आहे तुम्ही घरात नेसतात की साडी किती झाली माया हो दोनशे चारशे पाचशे सहाशे रुपयाची साडी तुमची घरात नेसायची साडी ताई सहाशे रुपयाची साडी बरोबर आहे ना सहाशे रुपयाची साडी या तुमची साडी सहावार साडी सहाशे रुपयाची सहावार साडी सहाशे रुपयानी सहावार साडी कितला मीटरनी सहा मीटरनी बरोबर आहे ना मग मीटर कितला पडणं ते शंभर रुपयाले बरोबर आहे ना पदर किती मीटर रास एक मीटर ना कितीला पड ना तो शंभर रुपयाना शंभरच रुपयाना पदर जर डोकावर आहे ना असा टोपीवाला बाबा शंभरच रुपयाना पदर आहे डोकावर जर दखा ना, ना या बाबा ना तुमना बापनी करोड रुपयांनी इज्जत वाढाय टाकतो कुठे ना माहेर रे राय पोरणा काय संस्कार होतील माईबापना बरोबर आहे ना शंभरच रुपयाचा पदर आहे पण आपल्या बापाची करोड रुपयाची इज्जत वाढवतो तो पदर टाकायला काय लाश लवायची बाकीने बहिणी सांगतो महाराज पहिल्या बाया अशिक्षित होत्यात मनिषीण त्या इथले नेम मार आहेत आम्ही शिकेल सवरेल शेतीस असं का म्हणजे शिकीस नाही काय बिगर पदार्थ पिरू हा म्हणत बहीण बिगर पदार्थ पिरण नाही ना याला जर सुशिक्षित होई होईना तू अजून पुरी नाही शिकेल म्हणे मग महाराज तू तुझं पाय मागाला ना बुटस मा वरण लीन पिशी तर होय म्हणतो मन बहीण पुरी शिकी गे डोक्यावर <laughs> पदर आहे आपली आब्रू वाढवते मायबापांची इज्जत वाढवते आणि काय फरक पडतो बरोबर आहे ना डोक्यावर पदर घ्यायचं माया हो बाकीने बाय आपण खेडागाव मनी घुसेल येत मुद्दाम सासराने सुंद बाईने जर काही थोडीफार कुरुबुरु वेल राहिले ना मुद्दामाशी नाही मी त्याला देखील पदर हो बापरे मग तू का झेंडाला दिना का बाई तू सासराला देखील पदर लत नाही मग तू झेंडालाय दिना का सासऱ्याची काही जात नाही बाई तुझ्या बापाची आबरू जाते साखड घातलं देवीला अगे आई अगे जगदंबे एकच पुत्र दे जो हिंदवी स्वराज्याची संस्थापना करेल आणि आई भवानीनं हा ऐकली आई भवानीनं हा कायकली जिजाऊमा साहेबांना दिवस गेले दिवस गेल्याच्या नंतर डोहाडे लागतात डोहाडे लागतात महिला मातांना चांगलं कळत बाईला दिवस गेल्याच्या नंतर डोहाडे लागतात आणि डोहाडे लागल्याच्या नंतर बाईला विचारलं जातं बाई ए तुला काय काव वाटत काय प्यावास वाटत का ग बाई विचारतात ना दिवस गेल्याच्या नंतर तसं जिजाऊमा साहेबांना डोहाडे लागले हो बरोबर आहे अनुभव येत ना मायना अनुभव बोलतोच माणूस ना नाही बरोबर आहे ना अनुभव असल्यावर बोलतोच माणूस बरोबर आहे आईनं बरोबर सांगितलं डोहाडे लागतात दिवस गेल्यानंतर डोहाडे लागतात जिजाऊमासाहेबांना एका दासीने विचारलं मासाब तुम्हाला काही खावास वाटतं काय प्यावस वाटतं का तुमची काय इच्छा होते का काही खायचं काय प्यायची मासाहेबांनी सांगा बाई मला खावंसं वाटत नाही मला प्यावसं वाटत नाही मला खावंसं वाटत नाही प्यावसा वाटत नाही मला एकच वाटतं एकच वाटतं हातात उधारी तलवार घ्यावी घोड्यावर टाच टाकावी शत्रूचा नाश करावा एवढंच मला वाटतंय काय डोहाडे लागले हो जिजोमा साहेबांना काय डोहाडे लागले बाई मला खाव्यास वाटत नाही मला प्यावास वाटत नाही मला एकच वाटतं आता दारी तलवार घ्यावी घोड्यावर टाच टाकावी शत्रूचा नाश करावा एवढंच मला वाटतंय डोहाडे असे आहेत तर मग पोटात असन डोहाडे असे लागतात मायला आताच्या मायला दिवस गेले आणि एखाद्या गल्ली आलीतल्या का कुणा विचारलं का बहीण तू ना काय काव काव जीव करा ना का एकच सांगत म्हणा कानी पिव पाणी पिऊ पिऊ जीव कर शिलगावतून दर्शन काल राजा जन्माली एखादी <laughs> माय दिवस जावानंतर तीन तीन चार चार किलो मुलतानी माटी खाय जा बहीण तू मुलतान का शिन पोटे सुलतानाजी राजा कस झाली हा अरे खूप पवित्र असावी लागते हा सुद्धा असे लागले बाई मला वाटत वाटत नाही नाही मला एकच वाटतं हातात धारी तलवार घ्यावी घोड्यावर टच टाकावी शत्रूचा नाश करावा एवढंच मला वाटत एकोणावीस फेब्रुवारीचा दिवस एकोणावीस फेब्रुवारीचा दिवस आहे माझा राजे छत्रपती शिवराय शिवनेरी किल्ल्यावर जिजाऊमा साहेबांच्या पोटी देवांचे ही देव जे मंदिरातले देव आज मंदिरात बसलेत ते बसवणारे आणि त्या देवाचं रक्षण करणारा महादेव म्हणजे माझे राजे छत्रपती शिवरायारी किल्ल्या बरे एकच राजा इथे राजा जन्मला शिवनेरी किल्ल्या राजा माझ्या राजाच नाव का गड किल्ल्या एकोणावीस फेब्रुवारीला माझ्या राजे छत्रपती शिवरायांचा जन्म झाला आणि माझ्या हिंदू धर्माचा कुणीतरी वाली भेटला नाहीतर जर का राज्य छत्रपती शिवराय जन्माला आले नसते राजे छत्रपती शिवराय जन्माला आले नसते तर कदाचित रवी किरण इथं कीर्तन केलं नसतं आणि इथं टोप्या घालून तुम्ही कीर्तनाला बसले नसते इथं नववार आणि सहावार साडीमध्ये माझी माय आणि माझी बहीण कीर्तनाला बसली नसते राजे छत्रपती शिवरायांचे उपकारा की तुम्ही हे टोप्या घालून बसलेत ना या टोप्यांचा आकार बदलला असता जर का राजे छत्रपती शिवराय जन्माला आले नसते तर या तुमने अशा टोप्या ना या टोप्या ना आकार बदली जायला हा गोल टोप्या राहतात आणि आता तुम्ही तात्या जिबो अण्णा बापूजी हा सनी राहत शब्बीरदादा अल्ताप भाई सुलतानभाई तुम्ही मीराबाई सकुबाई सलोचना हा सने राहत सकीना भाभी <laughs> I love it, I love it. I love it, I love it. माझ्या मा हिंदू धर्माचा कैवारी भेटला कुणीतरी धर्माचा रक्षक भेटला कुणीतरी माझा खरा भगवंत जन्माला आला म्हणून तर म्हणून तर स्वामी स्तुती करत असताना राजे छत्रपती शिवरायांची नाही तर जन्माला घालणाऱ्या जिजाऊ साहेबांची स्तुती करतात कुशी जन्मले छत्रपती जन्माला आल्याच्या नंतर कार्य केलं केले धर्माचे रक्षण कदाचित धर्माचं रक्षण आपण आपलं घराचं करू शकत नाही पूर्ण धर्माचं नाही पूर्ण महाराष्ट्राचं रक्षण करणारा राजे छत्रपती शिवराय जन्माला आले याच्या अगोदर मासाहेबांना आमच्या संत धन्यता देतात आणि ऐका ना हे हो धन्य धन्य तो, तो राई शिवरायांची जिजाई धन्य धन्य तो राई शिवरायांची जाई त्यांना पूजितो या महाराष्ट्र सारा मुजरा मानाचा मानाचा जी जाईला मानाचा माना जी जाईला हो धन्य धन्य राय शिवरायांची जी जाई तिला पूजितो या महाराष्ट्र सारा मासाहेब मा जन्माला आले नसते तर आज आपला हिंदू धर्म हिंदू धर्म बुडायला असता हो oh. हिंदू धर्माचे रक्षक जन्माला घालणारे जिजोमा साहेबांना धन्यता देतात माझे संत विठवलं विठवलं विठाला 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 पुढे जाऊन आमचे स्वामी सांगतात केले धर्माचे रक्षण नित्य संतांची पूजन हो धर्माचं रक्षण काय असतं कसं आहे ना दोन तासामध्ये आपण सगळं काय नाही मांडू शकत पण मी नुसतं शॉर्टकट तुम्हाला सांगतोय शॉर्टकट सांगतोय बरं हो धर्माचं रक्षण करणं काय एका शब्दात सांगेल धर्माचं रक्षण करणं म्हणजे तुम्ही आपण कीर्तनात बसलो ही मोठी कृपा कृपाय सुरुवातीला सांगितलं जर राजे छत्रपती शिवराया जन्माला आले नसते तर तुम्ही आपण इथे कीर्तनाला बसलो नसतो मी कीर्तन केलं नसतं हो अजून सांगू का मोठ्यातली मोठी कृपा काय झाली हे देशासाठी परवान केली तर नाची हो देशासाठी परवान केली तर नाची अन आठवण ठेवा शिवरायांच्या गुणाची त्याच्यासाठी पर्व न केली तर आठवण राव दा शिवरायांच्या गुणा आठवण राव द्या शिवरायांच्या आठवण राहूया शिवरायाच्या गुराचे शिवबा जर का जन्माला नसता हिंदू धर्म बुडाला असता शिवजा जर का जन्माला नसता हिंदू धर्म बुडाला शिवबा जर का जन्माला नसता हा हिंदू धर्म बुडाला शिवबा जर का जन्माला नसता हिंदू धर्म बुडाला असता सुंता झाली सुनता झाली असली साऱ्या

तरी आठ दिवस अशी धावपड धावपळ असते इथून कीर्तन करा तिथं जा तिथून करा तिथं जा असं चालतं दोन दोन तीन तीन कीर्तन असतात म्हणून काही आता थोडं नियमाचं पालन करावं वेड़, लागेल आणि वेळ वेळेचं भान ठेवावं लागेल काळजी करू नका तुमचे महाकडे पंधरा मिनटं घेणे आहेत मी पंधरा मिनटं अजिबात तुमचं बुकटाच घेणार नाही हां पंधरा मिनटं कसं आहे आ, ना पुन्हा बोलू नको त्यात आता ना आता जाते ना कोकाट्यामध्ये आले तुम नगन आहे दखू ना कोण नंतर सौडमा कसं राहस ना उदळ जर लिहिलं राही ना कापटा कुपटा नंतर मला इच्छा इच्छा मला पण नाही भरपूर सांगायची पण कसं असतं आता आजचा दिवस तुम्ही मला समजून घ्या म्हणजे दुसरी तर उन्हा प्रसंग आजूबाजू माता एक सर काढी असं टेन्शन घेऊ नका तुमचा वेळ संपूर्ण भरूनच काढणार आहे मी मला अजिबात कोणा टाइम चोरा चोरी करायला आवडत नाही हा कसं आहे ना आपलं सांगाल आहे गेरात खावालवी आहे गेरात म्हणून <laughs> तुमचा अजिबात चोराचोरी करणार नाही धर्माचं पालन केलं माझ्या राजे छत्रपती शिवरायांनी मी सुरुवातीला बोलून गेलो काही काही तरुण आहे ना राजे छत्रपती शिवरायांच्या जयंतीमध्ये डी जे लावतात आणि अश्लील गाण्यांवर नाचतात काही काही माझे तरुण भाऊ तर दारू पिऊन नाचतात माफी मागून बोलेल तरुण भावांनो जर राजे छत्रपती शिवरायांच्या जयंतीमध्ये तुम्ही दारू पिऊन नाचत असाल माझा एवढा अधिकार नाही पण मी तुमचा धर्माचा आहे लहान किंवा मोठा भाव समजून बोलेल हक्काने जर एखादा तरुण राजे छत्रपती शिवरायांच्या जयंतीमध्ये डीजे लावून नाचत असेल आणि ते पण असश्चिल गाण्यांवर नाचत असेल आणि त्यातल्या त्यात जर का मदिरापान म्हणजे दारू पिऊन नाचत असेल अरे ज्या राजे छत्रपती शिवरायांना सुपारीचं चा खाण चालत नव्हतं त्यांच्या जयंतीमध्ये जर तो दारू पिऊन नाचशील राजा किडे पडून मडशील विठल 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 विठ राजे छत्रपती शिवरायांचे एक गुण जरी अंगीकारला तरी सुद्धा हिंदू धर्माचा तरुण जागा झाला समजेल आजच्या कीर्तनातून मला सांगायचा हिंदू धर्माचे काय नियम होते आणि काय माझे राजे छत्रपती शिवरायांचे विचार होते लक्षपूर्वक ऐका जर परक्याची स्त्री जर का ताब्यात आली तरी सुद्धा आपली माय आपली बहीण समजून माघारी ही विचार राजे छत्रपती शिवरायांचे होते आणि राजे छत्रपती शिवरायांचे नाही आमच्या संतांची शिकवण सुद्धा तीच आहे जाई हो तू माते न करी सा या सामी विष्णुदास हा खऱ्या वैष्णवाला परश्री माय बहिणा माझे राजे छत्रपती शिवराय सुद्धा परश्रीला आपली माय आपली बहीण या नजरेनं बघत होते ही आपल्या हिंदू धर्माची संस्कृती आहे विठल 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 शेवटचा विषय सांगतो लक्षपूर्वक आहे का राजे छत्रपती शिवरायांच्या जीवनामध्ये अशा काही काही गोष्टी घडल्या कल्याणच्या सुभेदाराची सून तुम्हाला इतिहास माहिती आहे कल्याणच्या सुभेदाराची सून हो आपल्या मावळ्यांनी आणली शिपायांनी आणली धरून माझ्या राजे छत्रपती शिवरायांनी तिला साडी चोडीचा आहेर केला बेटा तू तुझ्या माहेरी आली तुझ्या भावाकडे आली हा तुला आहेर आहे आमचा आहेर देऊन पाठवली ही आपल्या हिंदू धर्माची संस्कृती आहे अरे ज्या धर्मामध्ये परश्रीला आपली माय आपली बहीण मानली जाते त्याच धर्मामध्ये आणि त्याच भारत देशामध्ये जर का चार चार पाच पाच वर्षाच्या पोरींवर दहा दहा बारा बारा वर्षांच्या पोरींवर बलात्कार होत असेल याच्यापेक्षा मोठी शोकांती का कोणती जर हे माझ्या राजांच्या राज्यात घडलं असतं तर त्याच ठिकाणी त्याच ठिकाणी हात कलम केले जात होते आणि आता बलात्कार करणारा एक एकदम आरामात तिथं कोर कोर्टामध्ये केसिन केस खेळतोय मतलब तारखेंवर जातोय त्याचं काही होत नाही कुठंतरी माझ्या राजे छत्रपती शिवरायांचा जो कायदा होता तो एकदम रास्त होता तेव्हा अशी कामं होत नव्हती आता प्रत्येक चोराला मार्ग सापडतोय म्हणून चोरी वाढली आहे नाहीतर परस्त्री म्हणजे आपली माय आपली बहीणच असते ही आपल्या राज्यांची संस्कृती आपल्या